काल लोकसभा दोन हजार एकोणीस निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ahmednagar येथे Sangram Jagtap यांच्या प्रचारार्थ निंबळक देहेरे जिल्हा परिषद गटांच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आला. यावेळी Sangram Jagtap यांच्यासह अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते. याप्रसंगी निलेश लंके बोलत होते.
लढवली गेली पाहिजे. तुम्ही पाहिलं असेल मागील पाच वर्षाच्या काळात या मोदी सरकारने सर्वात फसवं सरकार जर म्हणलं तर हे मागील पाच वर्षाचं हे भाजपचं सरकार आहे. आरक्षणाचा मुद्दा असो, शेतकऱ्यांचा हमीभावाचा मुद्दा असो, कुठलंच काम या सरकारने केलं नाही. नोटाबंदी असो, जीएसटीचा मुद्दा असो, या सरकारला जागा दाखवून देण्याची ही वेळ आहे. त्यासाठी आपण सर्वांनी या निमित्ताने आजच निर्णय घेतला पाहिजे की Sangram भैया उमेदवार नाही, आपण सर्वजण उमेदवार आहे. ठीक आहे, बऱ्याच मान्यवरांनी आकडे सांगितले, आम्ही आज सत्तर टक्के मतदान देऊ, ऐंशी टक्के मतदान देऊ. बोलणं सोपं असतं, करणं अवघड असतं, कृती दाखवणं अवघड असतं. कारण ही परीक्षा झाल्यानंतर मेरिट येणार आहे, आकडेवारी येणार आहे, कुठल्या गावात किती मतदानाची आकडेवारी झाली. त्यामुळे उमेदवाराला गाळ नाही ठेवायचं आहे. काय या व्यासपीठावरील मान्यवरांना सांगायचं नाही की आमच्या गावात काही फिरकू नका तुम्ही ऐंशी टक्के, असं होत नसतं. त्यासाठी प्रत्येकाने आपली निवडणूक या पद्धतीने प्रत्येक घराघरात जाऊन आपला उमेदवार काय करू शकतो आणि मागील सरकारने काय केलं हे दाखवून देण्याची वेळ आहे. आणि सर्वांना विनंती करतो की आपल्या या भैयाला जास्तीत जास्त मतांनी या नगर दक्षिणमध्ये निवडून आणण्याचं काम केलं पाहिजे आणि उत्तरेचं पार्सल लवकरच पाठवलं पाहिजे, ही सर्वांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय maharashtra, जय rashtravadi.